सगळं घर जे आहे ना ते चहाच्या सुगंधाने इतकं बहरून जाईल की शेजारी पाजारीसुद्धा सकाळ सकाळ तुमच्या घरी येतील चहा प्यायला. टपरीवाले चहामध्ये असं काय टाकतात की ज्यामुळे त्यांचा चहा इतका फक्कड आणि मस्त मसालेदार होतो आणि रोजचा घरचा चहा पिल्यानंतर वाटतं की नाही, बाहेरसारखी या चहामध्ये मजा नाही. तर चला आज आपण करूयात अगदी टपरीवरती मिळतो तसा मसाले चहा. पण त्याआधी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तर चहाचा मसाला करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आपण ते पाहूयात. तर इथे मी चार चमचे भरून हिरवी वेलची घेतलेली आहे, तसेच त्या चमच्याने एक चमचाभर लवंग घेतलेली आहे आणि हे जे प्रमाण मी घेतलेलं आहे ते एकाच चमच्याने मोजून घेतलेलं आहे. तर इथे मी दोन चमचेभर बडीशेप घेतली आहे, एक चमचाभर मिरी, अर्धा जायफळचा तुकडा. आणि आता हिवाळ्यात आपण हा मसाला चहा करतोय त्यामुळे सुंठ तर असलीच पाहिजे. तर इथे मी जवळपास तीस ग्रॅम इतकी सुंठ घेतलेली आहे, तसेच दहा ग्रॅम इतकं दालचिनीसुद्धा घेतलेली आहे. आता लगेचच आपण तयारीला लागूयात. तर सगळ्यात आधी ही सुंठ अख्खी न वापरता आपल्याला ती खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे, कारण ही सुंठ जर आपण अशीच बारीक करायला गेलो तर आपला मिक्सर बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे सुंठ आधी आपल्याला खलबत्त्याने व्यवस्थित ठेचूनच घ्यायची आहे. तर आता हे पहा, आपली ही जी सुंठ आहे ती मस्त ठेचून झालेली आहे, त्याची हलकीशी पावडरसुद्धा बनलेली आहे. आता ती एका वाटीमध्ये काढून आपण बाजूला ठेवूया आणि त्याच खलबत्त्यामध्ये जे आपण दालचिनीचे तुकडे घेतले होते ते घेऊयात. आता हे दालचिनीचे तुकडेसुद्धा हलकेसे आपल्याला बारीक ठेचून घ्यायचे आहे आणि आता हे दालचिनीसुद्धा आपण काढून एका वाटीमध्ये घेऊयात. आता इथे मी जो अर्धा जायफळचा तुकडा घेतलेला होता तो सुद्धा ठेचून घेणार आहे. आता हे पहा, अशा पद्धतीने आपली ही जी बेसिक तयारी असते ती सगळी करून झालेली आहे. आता लगेचच आपण याचा मसाला करायला लागूयात. आता गॅसवर मी एक पसरट अशी कढई घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला हे जे साहित्य आहे ते घालून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी हिरवी वेलची, लवंग, मिरी, कुटून घेतलेली दालचिनी, दोन ते तीन चमचे बडीशेप आणि जायफळ. आता हे सगळं आधी आपल्याला सुंठ न घालता भाजून घ्यायचं आहे. हे सगळं भाजायचं आहे म्हणजे आपल्याला अगदी खरपूस करायचं नाही, तर अगदी एक मिनिटभरासाठी आपल्याला मीडियम आचेवरती ते भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामधले जे इसेन्शियल ऑइल्स असतात ते थोडेसे रिलीज होतात.
आता या स्टेजला आपण यामध्ये जी सुंठची पावडर केलेली होती खलबत्त्यामध्ये ती घालून घेऊयात. आता हे सुंठ टाकल्यानंतर सुद्धा फक्त काही सेकंद आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता अगदी दीड ते दोन मिनिटांमध्ये आपलं हे सगळं भाजून झालेलं आहे. आता हे छान थंड करून घ्यायचं आणि मग हे सगळे जे जिन्नस आहेत ते मिक्सरच्या एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्याला आपण झाकण लावून घेऊयात आणि याची मिक्सरवर होईल तितकी बारीक पूड करून घेऊयात. जरी हा मसाला आबडधोबड राहिला तरी काही हरकत नाही, पण शक्य तितकी बारीक केलेली चांगली. आता पंधरा ते वीस सेकंद हा मसाला छान फिरवल्यानंतर आपण त्याचं झाकण काढूयात आणि चमच्याने हे सगळं पुन्हा एकदा हलवून घेऊयात. आता परत याला झाकण लावायचं आणि काही वेळ याला परत फिरवून घ्यायचं आहे. आणि आता हे पहा, मिक्सरवर फिरवल्यानंतर याची एकदम बारीक अशी आपली पावडर करून तयार झालेली आहे. आणि झालं, इतक्या साध्या सोप्या पद्धतीने आपला हा घरगुती चहाचा मसाला तयार झालेला आहे. हा जो मसाला आहे तुम्ही तो काचेच्या बरणीमध्ये झाकण लावून साधारणतः तीन ते चार महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. आणि या मसाल्याची अजून एक खासियत म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये याचा तुम्ही काढा करून नक्कीच पिऊ शकता. या मसाल्यामुळे तुमच्या सर्दी आणि खोकल्याला नक्कीच आराम मिळेल. तर इतका हा औषधी आयुर्वेदिक मसाल्याचा चहा आपला बनून तयार झालेला आहे. आता या मसाल्यापासून फक्कड असा चहा कसा करायचा तो आपण एकदा बघून घेऊयात. तर सगळ्यात आधी मी चहाचं पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा कप इतकं पाणी घालून घेणार आहे. आता या पाण्याला आधी आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. त्याशिवाय याच्यामध्ये अजिबातही चहा पावडर किंवा साखर घालायची नाही. आपली सगळ्यात मोठी चूक होते ती इथेच. आपण पाणी घालतो आणि लगेचच त्यामध्ये चहा पावडर आणि साखर घालतो. इथेच आपला चहा फसला जातो. सगळ्यात आधी आपल्या चहाच्या पाण्याला मस्त खळखळून अशी एक उकळी काढून घ्यायची आहे आणि मग यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे चहा पावडर आणि साखर घालून घ्यायची आहे.
चहा पावडर आणि साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोणाला अगदी कडक चहा आवडतो तर कोणाला पानसट, तर त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार चहा पावडर आणि साखरेचं प्रमाण कमी जास्त करून घ्या. तर आता हे पहा, चहा पावडर टाकल्यानंतर आपल्या या पाण्याला मस्त खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता एक मिनिटभर याला असंच आपण शिजवून देऊयात आणि मग यामध्ये अर्धा कप पाण्यासाठी अर्धा कप दूध घातलेलं आहे. आता दूध घातल्यानंतर सुद्धा हा चहा आपल्याला एक ते दीड मिनटं चांगला उकळून घ्यायचा आहे. आता इथे आपला चहा उकळून साधारणतः दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो पाव चमचा भरून जो चहाचा मसाला आपण केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये चहाचा मसाला घातल्यानंतर फक्त एक ते दोन याला उकळी काढून घ्यायची आहे. चहामध्ये मसाला घालताना आपल्याला तो सगळ्यात शेवटीच घालायचा आहे, जेणेकरून त्याचा जो सुगंध आणि त्याचे फ्लेवर आहे तो तसाच राहतो. आणि आता काय झालं, आपला मस्त मसालेदार गरमागरम फक्कड असा चहा तयार झालेला आहे. या मसाल्या चहाच्या सुगंधाने तुमचं सगळं घर दरवळून जाईल, इतका सुंदर असा सुगंध या मसाले चहाला आपल्या आलेला आहे. चला आता लगेचच जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.